या ठिकाणी राहुरी नगरपालिकेची निवडणूक 2025ची लागलेली आहे आणि वार्ड नंबर 12मधून जे उमेदवार असतील, हां, अरुण मोहन साळवे, हां, हे गेल्या 15-20 वर्षापासून अतिशय चांगलं काम करीत असतात. हां, राहुरी नगरपालिकेमध्ये जेव्हा विरोधी पक्ष नेता नव्हता तेव्हा राहुरी शहरातली भूमिका अरुण साळवे रस्त्यावर उतरून आणि आंदोलनाच्या माध्यमातून मांडायचे. प्रश्न असा होता का त्या काळी रमाबाई घरकुल योजनेमध्ये नगरपालिकेचं प्रशासन खूप अडचणी निर्माण करीत होतं. तर अरुण साळवे यांनी कलेक्टरला भेटून कलेक्टरपुढं आंदोलन करून रमाबाई घरकुल योजनेचा ज्या जाटिक अटी आहेत त्या रद्द केल्या. हां, आणि सगळ्या राहुरीत रमाबाई घरकुल योजनेचं राहुरी तालुक्यामध्ये जेवढं घरकुल झाले 300, हां, याच्यामध्ये जे योगदान असन ते अरुण साळव्यांचं असन. राहुरी नगरपालिकेमध्ये अध्यक्ष असन, प्रशासन असन, यांनी त्या काळी कोणचीच भूमिका मांडली नाही. त्या काळी हे असे म्हणत होते काय ना, लोक ज्या टायमाला म्हणायचे ना ह्या जाचक जाटक आधी, तर हे म्हणायचे जे काय असन ते तुम्ही तुमच्या पद्धतीने पहा. सर्वसामान्य कुटुंबाचे जे लोकांचे घरकुलं होते त्यांना अतिशय मग हे सगळे लोक अरुण साळवे यांच्याकडे आले आणि यांनी कलेक्टर पुढं दोनदा आंदोलन केलं. हा, सीओच्या माध्यमातून एक बैठक घेतली आणि त्याच्यातून सगळे रमाबाई घरकुल योजनेचे जे जाचक अटी ते अरुण साळवेंनी रद्द केलेले आहे. ह्यानंतर आपल्या वार्ड नंबर 12मधून अरुण मोहन साळवे यांना उमेदवारी मिळालेली. तर यांची भूमिका अशी का इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय करायचं आहे. इथं दुसरा प्रश्न असा आहे का इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे गोरगरीब लोक आहे राजवाड्यामधले, कोणाची परिस्थिती लग्न करण्यामध्ये हॉल घ्यायची नाही, तर इथं आपल्याला दलित वस्तीमधून राजवाड्यामधून लग्नासाठी एक हॉल निर्माण करायचा, संडासं करायची आहेत आणि घरकुलाची योजना चांगली राबवायची आणि जे प्रशासनाची जी मंत्रालयातून सामाजिक न्याय विभागाची जी भूमिका असन त्या पद्धतीने तळाकाळापासून जाऊन सर्वसामान्य कुटुंबाला कसा न्याय मिळाला पाहिजे, आमच्या मुस्लिम समाजाला असन, राजवाड्यामध्ये असन आणि सर्वसामान्य कुटुंबाला असन. आणि दुसरं एक नियोजन असं केलेलं आहे अरुण साळवेंनी, काय आहे ना, रमाबाई घरकुल योजना तर आहेच, हां, पण मुस्लिम समाजासाठी ज्यांच्याकडे जागा नाही ना त्यांना आहे ना सेपरेट जागा घेऊन घरकुल योजना राबवणार आणि सगळ्या गोरगरिबांना न्याय देणार.